AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 33 पावणेगाव येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या पटांगणात ध्वजारोहण करून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक मधुकर मुकादम यांच्या हस्ते शिक्षकांचा तसेच विविध खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक वर्ग, विद्यार्थी तसेच पालकांनी मधुकर मुकादम यांचे विशेष आभार व्यक्त केले. कार्यक्रमादरम्यान दैनिक समर्थ गावकरीचे मंत्रालय प्रतिनिधी विष्णू बुरे यांनी माजी नगरसेवक मधुकर मुकादम यांना दैनिक समर्थ गावकरी 2025ची अधिकृत दिनदर्शिका प्रदान केली. यानंतर शाळेतील शिक्षक वर्ग आणि मधुकर मुकादम यांच्या हस्ते विष्णू बुरे यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम शाळेच्या शिक्षक, विद्यार्थी व पालकांच्या सक्रिय सहभागाने यशस्वीपणे पार पडला.
शिक्षकांचा मानसन्मान केला ही फार चांगलीच गोष्ट आहे, कारण आमचे शिक्षक हे पडद्यामागचे कलाकार असतात नेहमी. तर ते मुलांना पडद्याच्या पुढे उभं करतात आणि मेहनत करतात, पण पडद्यामागे असल्यामुळे त्यांची मेहनत दिसत नाही. तर पण आज ते पडद्याच्या समोर आले, त्यांचा सन्मान झाला, तर नक्कीच ही मलासुद्धा आनंददायी गोष्ट आहे आणि ही आम्हाला शिक्षकांनासुद्धा एक प्रेरणा देणारी गोष्ट आहे की आज आम्ही 50% केलं तर त्याच प्रेरणेतून आम्ही 100% आमचं काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करू, अशी मी सगळ्यांच्या वतीने ग्वाही देते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.